नमस्कार, Neelam fashion creationमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकच बाही कटिंग करायची आहे आणि त्यावरून अनेक प्रकारच्या म्हणजे 6, 7, 8, 9, 10 इंचाची, 11 इंचाची बाही तुम्ही त्याच बाहीवरून कटिंग कशी करायची हे तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. म्हणजे प्रत्येक बाहीसाठी सारखं सारखं कटिंग तुम्हाला करत बसायची गरज नाही. जी आपण बाही कटिंग केलेली आहे त्यावरूनच तुम्ही वेगवेगळ्या इंचाच्या बाह्या कशा कट करायच्या हे सविस्तरपणे पाहूया. तर पहा, तुम्ही 6 इंचाची जी बाही आहे ती कटिंग करून ठेवा. मग या बाहीवरून तुम्हाला परत 7, 8, 9, 10 या प्रकारची बाही कट करता येते. यापेक्षा छोटी बाही जी आहे त्याची कॅप हाईट वेगळी असते, तर त्यासाठी सुद्धा तुम्ही एक छोटी बाही बनवून ठेवा, त्यावरून तुम्ही 4 आणि 5 इंचाची बाही बनवू शकता. परंतु ही जी बाही आपण कटिंग करणार आहे 6 इंचाची, त्यावरून पहा 5-6 ज्या बाह्या आहेत त्या कट होतात, म्हणजे 5-6 इंच ज्या बाह्या आहेत त्या कटिंग करता येतात. तुम्हाला सारखं सारखं पेपर कटिंग करायचं गरज नाही. तर या बाहीची उंची आपण 6 इंच घेऊ, म्हणजे इथून पुढे जी बाही असणार आहे त्यासाठी हे पेपर कटिंग आपण वापरायचं आहे. एकच कटिंग करून ठेवा आणि परत तुम्ही ब्लाऊज पीसवरती डायरेक्ट बाही कटिंग करू शकता कोणत्याही इंचाची. 6 इंच आहे तर त्यामध्ये आपण 1 इंच मिक्स करायचं, 7 इंचावरती उंचीचं मार्किंग करायचं. ही बंद बाजू आहे, इकडे ओपन बाजू आहे. तर पहा 1 इंच मिक्स करायचं, 7 इंचावरती मार्किंग करायचं. इथे असं 7 इंचावरती मार्किंग करून घेतलं मी. इथे एक लाईन ओढून घेऊया. लाईन ओढल्यानंतर पहा 3.5 इंच आपण कॅप हाईट घ्यायचे. इथेही 3.5 इंच मी घेतलं. आता आपण 3.5 इंचाची कॅप हाईट जी आहे ते 6 इंचाच्या बाहीपासून सर्व बाहींना वापरतो, त्यामुळे तुम्हाला कोणतीही जरी बाही तुम्ही कटिंग केली तरी तुम्हाला काहीही प्रॉब्लेम येणार नाही. त्यासाठी मी सांगितलं 6 इंचाची बाही कटिंग करून ठेवायची आणि त्यावरून सगळ्या बाह्या ज्या आहेत त्या कटिंग करायच्या. 40 साईजमध्ये माझा मुंडा घेर आलेला आहे 8.5, म्हणजे टोटल किती भरतोय पहा 17 मुंडा घेर आपला आला. तर इथून एक तिरकी लाईन ओढायची पहा अशी, आणि याचे आपण आता 4 भाग करणार आहे. आकार कसे द्यायचे हे मी तुम्हाला सांगते. 8.5चा मध्य करायचा, परत या लाईनचा असा हा जो एक भाग आहे त्याचा परत असा सेंटर करायचा आणि परत हा दुसरा जो भाग आहे त्याचाही असा सेंटर करायचा. तर असे समसमान आपले 4 भाग तयार होतात. हा जो आपण पॉईंट घेतो तो अर्धा इंच वरती घेतो, दुसरा पॉईंटसुद्धा आपण अर्धा इंच वरती घेतो आणि तिसरा पॉईंट जो आहे तो अर्धा इंचाने खाली घेतो. हा तिसरा पॉईंट पाव इंचाने असा वरती द्यायचा आणि हा पहिला जो पॉईंट आहे इथे आपण आधीच अर्धा इंचावरती दिलेला आहे, त्याच्यावर परत एक पाव इंचाने असा पॉईंट द्या. म्हणजे काय होतं, पुढचा आणि पाठीमागचा आकार जो आहे तो आपल्याला अगदी व्यवस्थित एकदम परफेक्ट असा देता येतो. इथून मी 1 इंच घेणार आहे. हे 1 इंच पहा इथे पहिल्यांदा मिळवायचं, हे अर्ध्या इंचावरती. इथून परत सेंटर करायचा, म्हणजे सेंटर हा आकार जो आहे तो असा मिळवायचा आणि इथून ह्या अर्ध्या इंचावरती आणून इथं असा मिळवायचा. तर एकदम परफेक्ट असा आपला हा पानाचा आकार जो आहे तो आपल्याला मिळतो. इथे वर हा पॉईंट घेतलाय, इथून हा आता आपण इथे मिळवायचं. तर हा झाला आपला बाहीचा आतला आकार. बाहेरचा आकार तयार करतोय तर यावरती असं मिळवायचं आणि हा पाव इंचाचा पॉईंट आहे यावरती असं मिक्स करायचं आणि इथे मिळवायचं. हे डायरेक्ट इथून असं नेऊ नका, पहा या पद्धतीने थोडंसं आतूनच घ्या, म्हणजे तुमच्या बाहीमध्ये कुठेही घोळ वगैरे येणार नाही. असे तुम्ही जेव्हा बाहेरून आकार देता त्यावेळेस काय होतं, इथे जो कपडा राहतो त्यामुळे घोळ येतो. परत कॅप हाईटसुद्धा तुम्ही कमी घेतलेली असली 6 इंचाच्या बाहीमध्ये 3 इंच जरी घेतली तरीसुद्धा पहा इथं असा घोळ येतो, इथं असा चुनी पडते, त्यामुळे ती चुनी पहा अशी पूर्ण बाहीपर्यंत इथंपर्यंत येते. इथं जर घोळ आला तर त्यासाठी आपण कॅप हाईटसुद्धा 3.5 इंचच घ्यायची आहे, कॅप हाईट कमी घ्यायची नाही. याच्या पुढे हे 1.5 इंच मार्जिन. तर पहा बाही घडी तुमची पहा यानुसार सुद्धा निघू शकते. मुंडाघेर वापरायचा. तर पहा 9.25 इंच इथे आपली बाहीची घडी टोटल आली. किती इंच मार्जिन असताना, 1.5 इंच मार्जिन असताना 9.25 इंच आपली इथं बाहीची घडी आली. जर तुमचं इथं मार्जिन ब्लाऊजमध्ये 2 इंच असेल, पहा इथून मी एक पॉईंट फक्त तुम्हाला दाखवते, इथे मी 2 इंचावरती हा पॉईंट दिला तर बाहीची घडी किती येते पहा, 9.75 इंच. म्हणजे तुम्ही 2 इंच मार्जिन वापरता त्यावेळेस 9.7 म्हणजे 9.75 इंच आपली बाहीची घडी येते. यावरून तुम्ही बाहीची घडी काढायची आहे. यामुळे काय होतं, बाही तुमची कमीसुद्धा पडत नाही आणि जास्तसुद्धा होत नाही, एकदम परफेक्ट अशी आपली बाही तयार होते.
दंडघेर 6.5 आणि 1.5 इंच मार्जिन. हे पहा, इथं मी हे जोडून घेते. हे जोडलं की अर्धा इंच आपण असं डाऊन करायचं. ठीक आहे. आता ही आपली 6 इंचाची बाही तयार झालेली आहे. यावरून तुम्ही दुसरी बाही कटिंग कशी करणार हे सुद्धा मी दाखवते. त्याआधी आपण हे कट करून घेऊया. तर मागचा आकार जो आहे तो आधी आपण असा कट करायचा. यामुळे काय होतं पहा, एक बाही जर कटिंग करून ठेवली तुम्ही तर तुमचा वेळ सुद्धा वाचतो. सारखं सारखं तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या बाही कटिंग करायला पहा लागणार नाही. एकच बाही कटिंग केल्यामुळे वेळ खूप वाचतो. डायरेक्ट आपण ब्लाऊज पीसवरती असं ठेवायचं. पहा इथे हा मी समोरचा आकार सुद्धा कट केला. तर ब्लाऊजवरती असं ठेवायचं आणि आकार फक्त द्यायची आणि तुम्हाला जशी बाही उंची हवी आहे त्यानुसार कटिंग करायचं. तर ते कसं मी दाखवते. आपली ही 6 इंचाची बाही तयार आहे. तर तुम्हाला आता 10 इंचाची बाही कटिंग करायची आहे. तर ती कशी पहा, त्यामध्ये 1 इंच मिक्स करून 11 इंच घ्यायचं. ठीक आहे. आता ही बंद बाजू आहे, समजा हे तुमचं ब्लाऊज पीस आहे, तर ही जी बंद बाजू असते त्यावरती तुम्ही काय करायचं, 11 इंच असं मार्किंग करायचं. 10मध्ये 1 इंच मार्जिन मिक्स करून 11 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं. इथे मी मार्किंग करून घेतलं. अजून एकदा असंच 11 इंचावरती पहा मार्किंग करायचं. हे झालं उंचीचं मार्किंग. आता आपण ही बाही जी तयार केलेली आहे ती पहा, ही उंची आहे, या उंचीवरती अशी बरोबर ठेवायची. पहा इथे बरोबर मॅच करायचं आहे, अशी ठेवायची. आणि पहा हा आकार जो आहे तो आपण असा द्यायचा. आणि इथून थोडं असं मार्किंग करायचं या पद्धतीने. इथे आपलं मार्जिन आहे तर इथे मार्जिनचं पॉईंट द्यायचा. पॉईंट दिल्यानंतर पहा इथे हे मार्जिन नॉच देऊन घ्यायचं. थोडं कमी जास्त आहे तर ते सुद्धा आपण असं व्यवस्थित एकसारखं करायचं. हा सेंटर आहे, याचा सेंटरला सुद्धा आपल्याला असं नॉच द्यायचं आहे. ठीक आहे. इथं मार्जिनचा पॉईंट तुम्हाला दिसत असेल, मी इथं मार्जिनचा पॉईंट दिलेला आहे.
आता हा सेंटर जो आहे तो अशी बाही पहा, अशी ओपन करायची, इथे हा मध्य आहे तरी इथे असं बरोबर ह्या सेंटरला सेंटर असं ठेवायचं आणि ही बाही अशी ठेवायची पहा. आणि हा पुढचा जो आकार आहे तो असा द्यायचा. पहा, अगदी 5 मिनिटात बाही तुमची तयार होते. तर आता ह्या बाहीचं आपलं काम झालं. इथे पुढचा आकार मिळाला, पाठीमागचा आकार मिळाला, बरोबर बाहीचं आपलं ड्राफ्टिंग झालं. दंडघेर तुमचा किती आहे हे टाका तुम्ही इथे. तर मी इथे 6 इंच दंडघेर घेतला, जो काही असेल तो तुम्ही इथे टाकायचा आणि हे 1.5 इंच मार्जिन. आता हे फक्त असं जोडून घ्यायचं इथे. अगदी 2च मिनिटात ही आपली 10 इंचाची बाही जी आहे ती आपली झाली. तर ही कटिंग करून घेऊया. हे मार्जिनचं पॉइंट इथे आहे, इथे आहे आपला सेंटर. हे नॉच देऊन घ्यायचे, बाही ओपन करायची आणि हा जो आकार आहे तो आपण कट करून घ्यायचा. इथे तर पहा, एका बाहीवरून आपण वेगवेगळ्या प्रकारच्या बाह्या म्हणजे वेगवेगळ्या इंचाच्या बाह्या कट करू शकतो. फक्त जी आपण बाही पेपर कटिंग करून ठेवणार आहे त्यावरती आपला मुंडा घेर किती जो आहे तो असा नोट करून घ्यायचा आणि यावरूनच तुम्ही अगदी 2 मिनिटात 5 मिनिटात तुमची बाही कोणतीही असो तयार होते. तर हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.